स्वातंत्र्याची पहाट मी पाहिली इथे, पण गंमत काय आली की स्वातंत्र्य फाळणी घेऊन आलं हिंदू मुसलमान ते होतंच, तरीही इथे रात्रीची मिरवणूक निघाली. अरे बापरे, काय जुलूस होता. साने गुरुजींनी हा सवाल त्यांनी तिथे उपस्थित केला उपोषणाने की तुमचं स्वातंत्र्य म्हणजे फक्त इंग्रजाला घालवणं काय? Is it only, तुम्ही आता कशी म्हणाल, is it only transfer of power? Savitribai Phule यांनी तुमच्या हातामध्ये पाटी पेन्सिल ठेवली नसती फुले यांनी, आणि पुढे बाबासाहेबांनी आंबेडकरांनी तुम्हाला जो मताचा अधिकार दिला आहे तो दिलेला असता तर काय अवस्था झाली असती? आज आपण बोलू शकलो असतो का?
जय भारत जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक अत्यंत दुःखदायक बातमी. कष्टकऱ्यांचे, कामगारांचे नेते, जातीअंताच्या चळवळीचे नेते आणि सत्यशोधक डॉक्टर बाबा आढाव यांचं वयाच्या 95व्या वर्षी निधन झालं आहे. त्यांच्या या निधनाने समाजामध्ये एक न भरणारी पोकळी निर्माण झालेली आहे. Jagruti News परिवाराकडून डॉक्टर बाबा आढाव यांना भावपूर्ण आदरांजली. ते परखड त्यांचं मत मांडत असत. अलीकडच्याच काळात जागृती न्यूजनी डॉक्टर बाबा आढाव यांची दीर्घ मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांचे परखड विचार मांडले आहेत आणि त्यांची दीर्घ मुलाखत ही दोन भागामध्ये जागृती न्यूजवर अपलोड आहे आणि आपल्याकरिता आपण या व्हिडिओ मध्ये पण आपण त्यांचे परखड विचार पाहू शकता. पुन्हा एकदा जागृती न्यूज करून डॉक्टर बाबा आढाव यांना भावपूर्ण आदरांजली.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण बघत असाल की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आता आम्ही एक नवीन सदर सुरू केलेला आहे, चळवळीतील माणसं. चळवळीमध्ये ज्या मान्यवरांनी आपल्या आयुष्यामध्ये जे काही कार्य केलेलं आहे ते पुढच्या पिढीला प्रेरणादायी असावं यासाठी ह्या चळवळीतील माणसांचे त्यांचे विचार, त्यांचे मत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याची सुरुवात आम्ही आज डॉक्टर बाबा आढाव, ज्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशभरामध्ये त्यांचा एक चाहता वर्ग आहे, त्यांनी केलेले आंदोलनं, त्यांनी केलेलं सगळं सामाजिक कार्य, सत्यशोधक चळवळ त्यांनी जी पुढं चालवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपण आज बाबा आढाव यांची चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम बाबा, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. काँग्रेस असू द्यात, भाजप असू द्यात, नाही ते एक डावे सोडले तर बाकीच्यांचा सर्वांचा मुक्त अर्थव्यवस्थेला पाठिंबा आहे. शरद पवार असू द्या, सर्वांचा मुक्त अर्थव्यवस्थेला पाठिंबा आहे. या देशामध्ये राज्य जरी आमच्या हातात आलं मताचं, तर मतान मिळालेलं राज्य कोणाच्या ताब्यात गेलं? आता राज्यकर्ते कोण आहेत? RSS पहिल्या दिवस कधीही स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घेतला नाही.
पण त्यांना त्यांचं वर्णश्रेष्ठत्व जे मिळालेलं आहे, झाला ब्राह्मण भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. आता लता मंगेशकर किती गाणं छान गातात, काय अखंड पापराशी किती जरी झाल्या पण एका रामाचं नाव घेतलं गेलं की सगळ्या त्या विरघळून जातात. हे गाणं बाई गातात. भारताचा कोणताही पंतप्रधान संविधानाची शपथ का नाही घेत? BJPची म्हणजे का नाही घेत? मोदी गीतेवरच का ठेवतात? या मतपेटीच्या त्याचा जुगार जो चालला आहे आज तो थांबवून मतपेटी ही आमची भविष्याची पेटी बनली पाहिजे. स्वातंत्र्याची पहाट मी पाहिली इथे, पण गंमत काय आली की स्वातंत्र्य फाळणी घेऊन आलं हिंदू मुसलमान, ते होतंच, तरीही इथे रात्रीची मिरवणूक निघाली. अरे बापरे, काय जुलूस होता. साने गुरुजींनी हा सवाल त्यांनी तिथे उपस्थित केला उपोषणाने की तुमचं स्वातंत्र्य म्हणजे फक्त इंग्रजाला घालवणं काय? Is it only, तुम्ही आता कशी म्हणाल, is it only transfer of power? Savitribai Phule यांनी तुमच्या हातामध्ये पाटी पेन्सिल ठेवली नसती फुले यांनी, आणि पुढे बाबासाहेबांनी आंबेडकरांनी तुम्हाला जो मताचा अधिकार दिला आहे तो दिलेला असता तर काय बसतो झाली असती? आज आपण बोलू शकलो असतो का की बाबासाहेब आंबेडकर आई होते, महात्मा गांधी दाई होते? या देशाला विषमतेची परंपरा आहे, राजेशाहीची परंपरा आहे. हा देश गुलाम का राहिला?
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.